विधवा घटस्फोटीत महिलांचा मिरवणुकीद्वारे विवाह सोहळा. अतिशय उत्साहात मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिला, विधवा व परित्यक्ता घटस्फोटीत सर्वधर्मीय सामूहिक पुनर्विवाह सोहळा वाजत गाजत भव्य मिरवणुकीद्वारे संपन्न झाला. बुलढाण्याच्या शिवशंकर नगर येथील भातृमंडळ मंगल कार्यालयात राज्यातील पहिला विधवा घटस्फोटीत महिलांचा सामूहिक पुनर्विवाह सोहळा मोठ्या हर्ष उल्हासात पार पडला. सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये 7 जोडप्यांनी आपली रेशीमगाठ बांधली आहे आणि या अभिनव सोहळ्याचे बुलढाणा जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणारे नागरिक साक्षीदार झाले. या कार्यक्रमाला सत्यशोधक चित्रपटातील अभिनेत्री पायल साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी पाटील, डॉक्टर वसंतराव चिंचोले, सुनील शेळके, विवाह सोहळ्याचे संकल्पक प्राध्यापक DS Lahane, मानस फाउंडेशनचे पत्रकार गणेश निकम, शाहिना पठाण, प्रतिभा भुतेकर, ज्योती पाटील, अनिता कापरे, गौरव देशमुख आदींची उपस्थिती होती. सामूहिक पुनर्विवाह सोहळ्यामध्ये 25 ते 65 वयोगटातील वधूवरांनी आज आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात केली. या सोहळ्यासाठी समाजातील सर्व स्तरातील नागरिकांनी भरभरून सहकार्य केले आणि आपल्या शुभेच्छा दिल्या. हे पाहून अक्षरशः हे वधूवर भारावून गेले होते. प्रथम विवाहाप्रमाणेच या सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. आनंदाने त्यांचे चेहरे खुलून गेले होते. या वधूवरांना सजून धजून वाहनातून त्यांची शहरातून मिरवणूक काढण्यात आली. डीजेसह जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पाठवलेल्या आपल्या पोलीस बँडने देखील विवाह सोहळ्याची शोभा वाढवली. संचलन प्रतिभा भुतेकर व गायत्री सावजी तर आभार अनिता कापरे यांनी मानले.
जगामध्ये एका मुलीचं लग्न करण्यासाठी एका बापाला किती धावपळ करावी लागते. आज मला हे आश्चर्य होतंय की पाच पाच मुलींचं लग्न आणि ते पण डबल, ते माझ्या लहाने सरांनी केलंय. आणि प्रत्येकाचं दुःख येऊन समजावून सगळ्यांना एक नवीन दिशा किंवा एक प्रेरणा दिली आणि नवीन आयुष्य जगण्याची एक संधी दिली. याच्यापेक्षा अजून मोठं काय पाहिजे?
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9 Buldhana.